केंद्र सरकारच्या सर्व जाहिराती जनतेच्या पैशातून होतात. त्या जाहिरातीमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं छापण्यात आलं आहे. हे संविधानी विरोध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे भारत देश नव्हे, ही चूक महाराष्ट्रभर युवक, शेतकरी, महिलांनी स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे. मात्र सरकार चूक दुरुस्त करायला तयार नाही. याचा निषेध म्हणून आज अमरावती शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने नरेंद्र मोदी यांच्या बॅनरला मोदी सरकारऐवजी भारत सरकारचे स्टिकर लावून निषेध करण्यात आला.
मोदी सरकारने भारताच्या संविधानाला खतम करण्याचा जो भारतात कट रचलेला आहे, या संविधानाला वाचवण्यासाठी आज युवक काँग्रेसनी त्यांना धडा शिकवण्यासाठी जे त्यांनी अमरावती शहरात जे होर्डिंग, पूर्ण महाराष्ट्रभर होर्डिंग, पूर्ण देशभरात होर्डिंग लावलेले आहे की मोदी सरकार, मोदी सरकार नसून हे भारत सरकार आहे. मोदी मोठा का भारत मोठा? येणाऱ्या काळात जर यांनी आमचे प्रदेश अध्यक्ष कुणालदादा राऊत यांनी वारंवार त्यांना निवेदन देऊन की तुम्ही मोदी सरकार न करता त्याला भारत सरकार करावं, ही तुम्ही मोदी मोठा का भारत मोठा हा प्रश्न वारंवार त्यांना विचारण्यात आला, तरी त्यांनी मोदी सरकार हे नाव टाकून भारत सरकार नाव न टाकता मोदी सरकार नाव टाकून ह्या भारताच्या जनतेच्या भावना दुखवलेल्या आहे. यासाठी आम्ही आज मोदी सरकारच्या जागी भारत सरकार असं करण्यात यावं यासाठी हे निदर्शने केलेले आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.